नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आमच्या स्टोरी टाईम विथ टी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण ऐकतोय अनोळखी या वळणावर भाग 12. मागच्या भागात आपण बघितले होते. ठेवते मी फोन, कामं आहेत मला, मेघना म्हणाली. अगं काय झालं, आत्ता तर चांगली बोलत होतीस. आता काम आठवलं मला. मेघनाने जरा रागातच फोन ठेवून दिला. विवेक फोनकडे बघत हसत होता. वाट बघत आहे पण सांगणार नाही, पक्की आहे. पण मला तर आठवण आली ना, भेटायचं आहे आमच्या राणी सरकारांना, तो फोनकडे बघत म्हणाला. आता पुढे. विवेक आज 5 महिन्यानंतर आपल्या गावी परत येत होता. त्याला आईवडिलांना भेटण्यापेक्षा जास्त आस मेघनाची लागलेली. पण काय करणार, आधी घरी जाणं आवश्यक होतं. त्याचे आईवडील त्याची वाट बघत होते. आईने त्याच्या आवडीचे काय काय बनवून ठेवलेले. त्याची रूम त्याला पाहिजे तशी नीटनेटकी आणि स्वच्छ करून ठेवली. तो आल्यावर त्याचे घरी जोरदार स्वागत झाले. त्याच्या आईला काय करू आणि काय नको असे झालेले. तो आला त्या दिवशी घरी थांबला. त्यातही मित्रमंडळींना भेटणे झाले. दुसऱ्या दिवशी मात्र त्याने मेघनाला भेटायला जाण्यासाठी तयारी केली. काय रे, कुठे जायची तयारी करतोयस? त्याची आई विचारत होती. काही नाही ग, असंच. ते जरा एका मित्राची भेट घ्यायची आहे, त्याच्याच गावाला जाऊन येतो. अरे कालच आलास ना, निवांत 2 दिवस घरी आराम तरी करशील, आल्याबरोबर निघालास ते. अगं मला नाही करायचा आराम, उलट थकवा येतो मला आराम केल्याने. असं मित्रमंडळींना भेटलं की फ्रेश होतो मी, विवेक म्हणाला. तू ऐकणारच नाही आहेस तर कुठला मित्र आहे, घरी बोलव ना त्याला, आई म्हणाली. अगं त्याला नाही येता येणार म्हणून तर जातोय ना मी. खरं खरं सांग, मित्र आहे की मैत्रीण आहे? आई त्याच्याकडे रोखून बघत म्हणाली. काय गं आई, तुला सगळं कळतं. मेघनाला भेटायला जातोय, तुला सून आणायची आहे ना लवकर, विवेक मस्का लावत म्हणाला. मला काही घाई नाही, आरामात आणणार आहे मी सून. आत्ताच काही माझे हातपाय थकले नाहीत, विवेकची आई म्हणाली. बरं नको आणूया, राहिलं तर, पण भेटून तरी येऊ का मी? विवेक तोंड पाडून म्हणाला. जा बाबा, आता काय तू तयारीच केलीस तर थांबणार थोडाच आहेस. नाही, तू म्हणशील तर नाही जाणार. जा जा, मोठा आला तू म्हणशील तर म्हणणारा. पण काय रे, होकार दिला का मेघनाने? आई त्याच्या चेहऱ्यावरचे हावभाव निरखत म्हणाली. नाही दिला अजून तरी, पण देईल असं वाटतंय. असू दे, तुला सून नाही आणायची ना आत्ताच, हो म्हणून तरी काय फायदा? विवेक छोटासा चेहरा करून म्हणाला. मेघना येणार असेल तर मी करणार घाई. हे खरं बोलतेस ना आई तू? हो रे, खरंच बोलते, आई गालात हसत म्हणाली. चल मग, मी आज तिचा होकार मिळवणारच. अरे अरे, जबरदस्तीने नाही घ्यायचा, तिच्या इच्छेविरुद्ध करायचं आहे का लग्न?
नाही गं, जबरदस्ती कशी करणार? बरं मी येऊ का आता? विवेक म्हणाला. हो, जा पळ लवकर. विवेकने आपली कार काढली आणि निघाला. त्याच शिवमंदिरात भेटायचं ठरलं होतं जिथून मेघनाच्या मनात प्रेमाचा अंकुर फुटला होता. मेघनासुद्धा त्याला भेटायला तेवढीच आतुर होती. विवेकच्या आधीच येऊन वाट बघत बसली होती. विवेकने येऊन गाडी पार्क केली. मेघना तिथे जवळच उभी राहून त्याला एकटक निहाळत होती. काय गं, काय बघतेस एवढं? जास्तच हँडसम दिसतोय का मी? तो मेघनाच्या जवळ येऊन म्हणाला. खरं तर तिला मिठीत घ्यायची इच्छा होती त्याला, पण तसं करणं आता तरी शक्य नव्हतं. छे, हँडसम वगैरे काही नाही. बऱ्याच दिवसांनी बघते ना म्हणून काही बदल झालाय का ते बघत होते, मेघना म्हणाली. बरं, मग जाणवतो का काही बदल? फार काही नाही, पण वजन कमी झालेलं दिसतंय जरासं, मेघना म्हणाली. अजिबात कमी नाही झालं, आहे तेवढंच आहे. उलट तूच सुकल्यासारखी दिसतेस, विवेक तिच्याकडे बघत म्हणाला. काहीही, मला नाही वाटत तसं. ओके, मला वाटलं ते म्हटलं. पण आरती मॅडम कुठे आहेत? तिला काहीतरी काम आहे म्हणाली, घाईघाईत गेली घरी. हुशार आहे पोरगी. अगं मुद्दाम कारण काढलं असेल, दोघांच्या मध्ये नको यायला म्हणून, विवेक गालात हसत म्हणाला. हो, तसंच काही असेल. ऐकत नाहीच काही सांगितले तरी, मेघना म्हणाली. कशी आहेस तू? घरी कसे आहेत सगळे? सगळे ठीक आहेत, मीही ठीकच आहे. पण हे मी विचारायला हवं ना? मग विचार ना. सांगा. मी अजिबात ठीक नाही आहे. कसे काढले हे 5 महिने माझे मलाच माहीत आहेत, विवेक म्हणाला. का, एवढं काय झालं आहे तुम्हाला? मला ना प्रेमरोग झालाय, अजिबात करमत नाही तिच्याशिवाय, विवेक गालात हसत म्हणाला. मेघनाच्या चेहऱ्यावर मात्र लाली चढली. अच्छा, कोण आहे ती? आहे एक वेडी. वेडी आहे तरीही प्रेमात पडलात तिच्या? हो, काय करणार, प्रेम आंधळं आणि बहिरं असतं ना. मला तर वाटतं मूकं पण असतं, विवेक म्हणाला. बराच अनुभव आहे तुम्हाला प्रेमाचा. हो, काय करणार, कॉलेजमध्ये असताना पोरी मागे मागे करायच्या. मी गरीब बिचारा त्यांच्या जाळ्यात ओढल्या जायचो, विवेक नाटक करत म्हणाला. एकूण किती होत्या? सुप्री, रिया, स्वाती, भूमी, पिंकी. तो डोळे बारीक करून वर बघत हाताची बोटे मोजत होता. बाकीच्यांची नावं पण आठवत नाही आता मला, तो सिरियस चेहरा करत म्हणाला. मेघनाचा चेहरा मात्र उतरला. आणि आता आहे हे हिचं नाव काय आहे? ती माझी स्वीटी. स्वीट स्वीट आहे ना फार, विवेक चेहऱ्यावर हसू न आणता बोलत होता. मेघनाला मात्र त्याचा आता राग यायला लागला, पण तिने तो कसाबसा कंट्रोल केला. मंदिरात ते पोहोचलेच होते. मेघना काहीच न बोलता दर्शन घेत होती. विवेकला तिला राग आलाय हे लक्षात आले, पण तोही तिची आणखी मजा घेण्याच्या मूडमध्ये होता. दोघं दर्शन घेऊन बाहेर पडले.
मंदिराला प्रदक्षिणा घालणे सुरू होते. मेघना मात्र आता गप्प गप्पच होती. तू मागच्या वेळी छान माहिती सांगत होतीस ना, आता सांग ना, मला परत ऐकायचं आहे, विवेक म्हणाला. परत परत काय सांगायचं, मला नाही आवडत एकच गोष्ट पुन्हा पुन्हा सांगायला, मेघना थोडी रागातच म्हणाली. बरं मग दुसरं काही सांग, कॉलेजच्या गोष्टी. बरं मग उन्हाळ्याच्या सुट्ट्या कशा घालवल्या ते सांग, तिच्या चेहऱ्यावरचे भाव निरखत तो म्हणाला. नेहमीसारख्या. नेहमी कशा घालवतेस ते थोडीच माहिती आहे मला. काय करणार आहात माहीत करून? असंच आपलं सहज जनरल नॉलेज. बोलता बोलता त्यांची प्रदक्षिणा पूर्ण झालेली. आज सुट्टीचा दिवस नसल्याने मंदिरात फारच कमी लोक होते. चला निघायला हवं मला. तुम्हाला जायचं असेल ना स्वीटीला भेटायला? मेघना थोडी रागातच स्वीटी शब्दावर जोर देत म्हणाली. विवेकला तिच्याकडे बघून हसायला येत होतं. तो गालातल्या गालात हसत होता. मेघनाच्या चेहऱ्यावर रागाने आणखीनच लाली चढलेली. कशाची एवढी घाई आहे, आत्ताच तर आलोय ना आपण, विवेक म्हणाला. मला कामं आहेत महत्त्वाची, चला निघते मी. ती जाण्यासाठी पुढे निघाली. स्वीटी थांब ना प्लीज, त्याने मेघनाचे मनगट पकडले. मेघनाला त्याला काय प्रतिक्रिया द्यावी तेच कळेना, पण त्याच्या अशा हात धरण्याने ती रोमरोम शहारली. काय म्हणालात आणि असा का हात धरलाय, कुणी बघितले तर? ती स्वतःच्या भावना सावरत बोलली. काय म्हणालो? स्वीटी स्वीटी स्वीटी, हो तूच आहेस माझी स्वीटी. आणि त्या रिया, सुप्रिया आणि आणखी कोणकोणत्या? मेघनाने विवेककडे बघत विचारले. कुणीच नाहीत, गंमत केली राजा तुझी. तुझ्याशिवाय कुणीच नाही. माझ्या हृदयात जेवढी जागा आहे ना ती पूर्ण व्यापून टाकलीस तू. कुणाला शिरायला जागा उरलीच कुठे? विवेक तिच्या डोळ्यात बघत म्हणाला. पण मेघना आता लाजून चूर झाली. तिची नजर खाली झुकली. हे खरं बोलताय तुम्ही? ती खाली बघतच बोलली. अगदी खरं बोलतोय, तू बघ ना माझ्या डोळ्यात, तुझं तुलाच कळेल खरं बोलतोय की नाही ते. विवेक तिची हनुवटी वर करत म्हणाला. मेघनाने त्याच्या डोळ्यात बघितले, पण लगेच नजर खाली केली तिने. का गं, काय झालं? हरवायला होतं तुमच्या डोळ्यात, ती लाजून म्हणाली. मग हरवू दे, मी आहे ना सावरायला. मेघना, मी खरंच खूप प्रेम करतो तुझ्यावर, तो हळूवार आवाजात म्हणाला. त्याच्या शब्दाने तिच्या अंगावर जणू मोरपीस फिरवल्यासारखे वाटत होते. त्याने खिशातून एक छोटीशी डबी काढली. हे काय आहे? मेघना म्हणाली. वेट. त्याने डबीतून नाजूकशी डायमंड रिंग काढली आणि तिचा हात हातात घेतला. हे काय करताय तुम्ही? मला नको ती अंगठी, मेघना कावरी बावरी होऊन बोलली.
गिफ्ट देतोय मी. तुझ्या नाही म्हणण्याचा कुठे प्रश्न येतो? त्याने तिचा हात हातात घेतला आणि तिच्या बोटात अंगठी घातली. ती चकित होऊन फक्त बघत होती. I love you मेघना. तो तिचा हात तसाच हातात धरून ठेवत तिच्या डोळ्यात बघत म्हणाला. त्याचं असं व्यक्त होणं मेघनासाठी सुखद असलं तरी त्याला उत्तर देण्याची तिला हिंमत होईना. त्याने एक भुवई उंचावत तिला पुन्हा विचारले, I love you too. धडधडत्या हृदयाने मेघनाने कबुली दिली, पण तिची नजर पुन्हा खाली झुकली. हृदयाची स्पीड तर बुलेट ट्रेनला मागे टाकेल एवढी. Thank you. बरं, अंगठी आवडली ना? विवेक गालात हसत तिच्याकडे बघत म्हणाला. हो, छानच आहे, खूप आवडली. पण घरी काय सांगू? आई बाबा काय म्हणतील? सांग ना, त्यांच्या होणाऱ्या जावयाने दिली म्हणून. विवेकच्या या वाक्याने आता मेघनाच्या पोटात फुलपाखरांनी गर्दी केली. नाही, ही नंतर द्या तुम्ही मला, मी थोडा वेळ घालून जाताना परत करते, मेघना म्हणाली. दिलेली वस्तू मी परत घेत नाही, तो तिच्या चेहऱ्याकडे एकटक बघत म्हणाला. तिच्या चेहऱ्यावरची लाली त्याला अजूनच खुणावत होती. तू कामं आहेस म्हणाली ना महत्त्वाची, चल निघूया, तो मिश्किलपणे हसत म्हणाला. नाहीत मला कोणती कामं असणार, राग आलेला तुमचा म्हणून म्हणाले मी. माझा कशासाठी राग आलेला? तो न समजल्यासारखे करत म्हणाला. का म्हणजे, तुम्ही म्हणालात ना माझी गर्लफ्रेंड आहे, राग तर येणारच ना असं बोलल्यावर. तू व्यक्त करत नाहीस आपलं प्रेम, मग काय करणार मी? किती दिवस बोलतोय आपण, पण एकदा तरी म्हणालीस का लवकर या मी वाट बघते? म्हणून लेट केलत का यायला? ती लढीवाळ आवाजात म्हणाली. हो, कुणी वाटच नाही बघणार तर येऊन काय करू असा विचार केला मी. मी होते वाट बघत. मग सांगायला काय झालं, थोडा लवकर आलो असतो ना, विवेक हसत बोलत होता. तुम्ही तरी कुठे सांगितले, आज कबूल करताय ना? तुला मागणी घातली त्याच दिवशी सांगणार होतो खरं तर, पण तुझी ऐकण्याची तयारी व्हायला आजचा दिवस उजाडावा लागला, कळलं का? तो तिच्या चेहऱ्यावरचे हावभाव बघत म्हणाला. तुम्ही लग्नानंतरसुद्धा असेच जात राहणार? हो, जायला तर लागणारच, पण विचार करतोय बायकोला सोबत घेऊन जायचा. कधी करायचं मग लग्न? एवढी काय घाई आहे, माझं कॉलेज संपल्यावर करूया ना. अरे, तू परीक्षाच बघणार आहेस माझी असं दिसतंय. कधी तुला घरी नेतोय असं झालंय मला, विवेक रुसण्याचे नाटक करत म्हणाला. करूया, काय घाई आहे, आत्ता तर प्रेमात पडले मी, हाही थोडी अनुभव घेऊ द्या. मी खरंच आवडतो ना तुला? हम्म, ती खाली मान घालून म्हणाली. चेहऱ्यावर लाली होतीच. मग परत एकदा म्हण ना 3 मॅजिकल वर्ड्स, विवेक म्हणाला. मला नाही जमणार म्हणायला, ती हाताने आपला चेहरा झाकून घेत म्हणाली. तू अशीच लाजत राहिलीस तर खरंच आनंदाने वेडा होईल मी.
मी नाही हा लग्न करणार वेड्याशी. तू आता हो म्हणालीस बस झालं. मी पळवून न्यायला पण तयार आहे. तू नाही म्हणालीस तरीही. वेडा आहेस मी तुझ्या प्रेमात, विवेक म्हणाला. बोलता बोलता दोघे शौर्य पडला त्या ठिकाणी येऊन पोहोचले. इथूनच सुरू झाला माझ्या प्रेमाचा प्रवास, मेघना बोलून गेली. मला शौर्यला धन्यवाद म्हणायला पाहिजे. उलट त्याचे आईवडील मला धन्यवाद म्हणत होते, विवेक म्हणाला. तुम्ही जीवनदान दिले ना त्याला. मला पण दिले त्याने. तू जीवनच आहेस माझं, तो तिचा हात हातात घेऊन डोळ्यात बघत म्हणाला. तीही हरवली थोडा वेळ त्याच्या डोळ्यात. भानावर येत तिने नजर दुसरीकडे वळवली. काय मिशन होतं यावेळी सांगा ना, मेघना विषय बदलत म्हणाली. विवेक आता तिला त्याच्या ड्युटीवरच्या गमती जमती सांगत होता. मेघना सगळं मन लावून ऐकत होती. कधी त्याच्या जोक्सवर हसत होती. तिनेही उन्हाळभर केलेली मस्ती, आईचे बोलणे सगळे सांगून टाकले. कितीतरी वेळ दोघं गप्पा मारत बसले होते. चला निघूया आता, उशीर होतोय ना. तुला सोडून जावंसं तर वाटत नाही, पण जावंच लागेल. चला. दोघे परत जायला निघाले. विवेकने पार्किंगमधून गाडी बाहेर काढली आणि मेघनाच्या हातात एक गिफ्ट दिले. हे माझ्या लाडक्या मैत्रिणीसाठी, आणि ती आज आली नाही त्याबद्दल धन्यवाद दे तिला, विवेक डोळा मारत म्हणाला. तुम्हीच म्हणा आणि गिफ्टही तुम्हीच द्या. बरं, काही नको म्हणू, पण गिफ्ट दे तिला. पण मला व्यक्त होता आलं तू एकटी आलीस म्हणून. आरती समजदार आहे तुझ्यापेक्षा, तो मिश्किलपणे हसत म्हणाला. मेघनाने विवेकच्या हातातून गिफ्टचा बॉक्स घेतला. एकदा स्वतःच्या अंगठीकडे बघितले आणि तिची स्कूटी स्टार्ट केली. दोघेही आपापल्या रस्त्याने निघाले. विवेक सुट्टीवर आहे तोपर्यंत भेटीगाठी होतच राहणार होत्या. तर आजचा भाग इथपर्यंतच. भेटूया पुढच्या भागात लवकरच. तोपर्यंत आमच्या भागाला लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका आणि अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.